जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील विसापूर येथील रोजंदारी प्राथमिक शिक्षिका श्रीमती Rekha Gangurde प्रात्यक्षिकाद्वारे करतात ज्ञानदान. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील विसापूर येथील शासकीय आश्रमशाळेच्या रोजंदारी प्राथमिक शिक्षिका श्रीमती Rekha Gangurde यांच्या शैक्षणिक कौशल्याने विद्यार्थ्यांनी चांद्रयान प्रतिकृती तयार करून आपल्या भारत देशाने 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्राच्या पृष्ठभागावर आपली चांद्रयान 3 मोहीम यशस्वीरित्या उतरले आणि युनायटेड स्टेट्स, रशिया आणि चीननंतर असे करणारा चौथा देश बनला. लँडर विक्रमने चंद्राच्या दक्षिण ध्रुवाला स्पर्श केला. प्रज्ञान रोव्हर लँडरमधून बाहेर पडले आणि येत्या काही दिवसांत चंद्राच्या पृष्ठभागाचा शोध सुरू केला. चांद्रयान 3चे यशस्वी लँडिंग ही भारताच्या अंतराळ कार्यक्रमासाठी एक मोठी उपलब्धी आहे आणि हे शक्य करणाऱ्या शास्त्रज्ञ आणि अभियंत्यांच्या कठोर परिश्रमाचा आणि समर्पणाचा दाखला आहे. चांद्रयान 3 मोहिमेद्वारे चंद्राच्या दक्षिण ध्रुवाविषयी मौल्यवान डेटा गोळा करणे अपेक्षित आहे, जे पाण्याच्या बर्फाने समृद्ध असल्याचे मानले जाते. या माहितीचा उपयोग चंद्राच्या भविष्यातील मानवी संशोधनास समर्थन देण्यासाठी केला जाऊ शकतो. या मोहिमेमुळे शास्त्रज्ञांना चंद्राची निर्मिती आणि उत्क्रांती अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यात मदत होईल. याबद्दल इयत्ता 3वीच्या विद्यार्थ्यांनी कौशल्याधिष्ठित उपक्रम चांद्रयान प्रतिकृती तयार करून या भारताच्या अतुलनीय चंद्र मोहिमेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. विद्यार्थ्यांना पर्यावरण व पर्यावरणीय आव्हाने यांविषयी संवेदनशील व जाणीव, आकलन व ज्ञान, पर्यावरणीय गुणवत्ता टिकविण्यासाठीची मदत व त्यासंबंधीच्या वृत्तीत वाढ, पर्यावरणीय समस्या कमी करण्यासाठीचे कौशल्य, पर्यावरणीय कार्यक्रमांत उपलब्ध ज्ञानाचा वापर व सहभाग, पर्यावरण शिक्षणाच्या व्यापक संज्ञेत पर्यावरणाविषयी लोकजागृती, लोकशिक्षण, माहिती व तंत्रज्ञान, प्रसारमाध्यम बाबत विद्यार्थ्यांना माहिती अवगत करून दिली. पर्यावरण शिक्षण हे पारंपरिक तसेच अपारंपरिक शिक्षण आहे. यात बाह्य शिक्षण व प्रायोगिक शिक्षण या पद्धतींचा उपयोग केला जातो. पर्यावरणीय घटक व समस्या याबाबतीतील आधुनिक विचारप्रणाली व कार्यक्षम दृष्टिकोन विद्यार्थ्यांसह समाजातील सर्व घटकांत रुजविणे हे पर्यावरण शिक्षणाचे ध्येय आहे. निसर्गाविषयी कृतज्ञता, संसाधनांचे संधारण, शाश्वत विकास आणि परिस्थितिकीय संतुलन यांसाठी पर्यावरण शिक्षणाची नितांत गरज असल्याची विद्यार्थ्यांना जाणीव करून दिली. तिसरीच्या विद्यार्थ्यांना प्लास्टिक बाबत महत्त्वाची माहिती श्रीमती Rekha Gangurde, रोजंदारी प्राथमिक शिक्षिका यांनी सोप्या भाषेत दिली. जगात मानवनिर्मित, सर्वव्यापी अशी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे प्लास्टिकमुळे होणारे प्रदूषण. आपल्या समुद्रात, जमिनीवर, हवेत आणि अवकाशात सुद्धा.
जणू काही त्याच्याशिवाय काही चालणारच नाही. गेल्या 60 ते 70 वर्षांच्या छोट्या कालखंडात कापड, स्वयंपाकघर आणि केटपासून ते किरकोळ वस्तू, उत्पादनाचे डिझाईन व अभियांत्रिकी कामांपर्यंत सर्व काही प्लास्टिकने व्यापलेले आहे. प्लास्टिकचे दीर्घायुष्य हा त्याचा सर्वात मोठा गुण समजला जायचा, तोच आज आपल्या पृथ्वीसाठी सर्वात मोठा अभिशाप बनलेला आहे. जैविक विघटनाच्या नैसर्गिक प्रक्रियेला प्रतिरोधक असल्यामुळे आतापर्यंत जेवढे प्लास्टिक निर्माण झाले ते सारे कोणत्या ना कोणत्या रूपात आजही अस्तित्वात आहे. जमिनीवर आणि समुद्रात प्लास्टिक कचऱ्याचे उभे झालेले ढिगारे ह्याची साक्ष देतात. म्हणून माझी शाळा प्लास्टिक मुक्त शाळा बनविण्याच्या उद्देशाने उपक्रमाच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न केला. चित्रकलेची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने मी रोजंदारी प्राथमिक शिक्षिका श्रीमती Rekha Gangurde चित्रकलेतून सुंदर अशी माहिती विद्यार्थ्यांना करून दिली. झाडांचे जंगल कमी होत आहे, आता कॉन्क्रीटचे जंगल वाढायला लागले आहे. वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि त्यामुळे वातावरणावर होणारा परिणाम आपण अनुभवतो आहोत. अनियमित पाऊस, वाढलेले उष्णतेचे प्रमाण, प्रदूषित हवेमुळे आपल्या आरोग्यावर होणारा परिणाम या सर्वांना आपण सामोरे जात आहोत. या सर्वांवर वृक्षसंवर्धन हा एक उत्तम उपाय आहे. वृक्षसंवर्धनाचे महत्त्व लहान मुलांना समजावे म्हणून वृक्षारोपण व संवर्धन हा चित्रकलेचा आणखी एक उपक्रम घेऊन आली आहे. यात वृक्षारोपण व संवर्धन याचे महत्त्व सांगणारे चित्र काढून ग्लोबल वॉर्मिंग बद्दल उपक्रम राबवून इयत्ता 3च्या विद्यार्थ्यांनी संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. श्रीमती गांगुर्डे यांनी आपल्या शिक्षकी शैलीत लहान मुलात मिसळून त्यांच्या वयाच्या मानाने चांद्रयान, पर्यावरण, प्लास्टिक, विविध संदर्भ देऊन चित्रकला, वृक्षारोपण या विषयावर संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना आपल्या भाषेत समजावून सांगितली. कळवण प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.